नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुमची पी एम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याची प्रतीक्षा आणखीन थोडीशी वाढली असून तुम्हाला आता आणखीन 8 दिवस या 20व्या हप्त्यासाठी वाट पाहावी लागणार आहे. कारण की जो हप्ता तुम्हाला जून महिन्यामध्ये मिळणार होता तो आता 8 दिवसांनी पुढे ढकलण्यामध्ये आला असून या 20व्या हप्त्याचे वितरण तुम्हाला आता या जुलै महिन्यामध्ये करण्यामध्ये येणार असल्याची मोठी घोषणा स्वतः केंद्र सरकारने केली आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की 20 जून रोजी तुम्हाला पी एम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे वितरण करणे फिक्स झाले होते व तशा प्रकारची सर्व तयारी देखील केंद्र सरकारने केली होती. केंद्र सरकारने बिहार राज्यामधील सिवान येथे पंतप्रधान मोदी यांचा एक कार्यक्रम ठेवण्यामध्ये आला होता, ज्या कार्यक्रमातून तुम्हाला 20व्या हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येणार होते. परंतु अचानकपणे पंतप्रधानांचा विदेश दौरा निश्चित झाला व त्यांना एक दिवस अगोदरच विदेश दौऱ्यावर जावे लागले व त्यामध्येच्या 20व्या हप्त्याचे वितरण करण्यासाठी ठेवण्यामध्ये आलेला कार्यक्रम देखील केंद्र सरकारने अचानकपणे रद्द केला व आता केंद्र सरकारने या 20व्या हप्त्याचे वाटप करण्यासाठी एक नवीन तारीख जाहीर केली असून तुम्हाला आता या जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये 20व्या हप्त्याचे 2000 रुपये केंद्र सरकार वाटप करणार आहे. आणि आता आज केंद्र सरकारने नेमक्या पहिल्या आठवड्यामधील कोणत्या तारखेला तुम्हाला हा 20वा हप्ता मिळणार आहे याची तारीख देखील आता अधिकृतपणे जाहीर केली आहे आणि ती तारीख आहे 5 जुलै. व शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने आज अधिकृतपणे जाहीर केले आहे की 5 जुलै रोजी पंतप्रधान मोदीजी आपल्या महाराष्ट्र राज्यामधील नागपूर येथून पी एम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे वितरण देशभरामधील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये करणार आहेत. व यासोबतच महाराष्ट्र राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता देखील याच दिवशी आता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करणे निश्चित झाले आहे. त्यामुळे अखेरकार तुमची आज प्रतीक्षा संपली असून केंद्र सरकारने आता या 20व्या हप्त्याची अधिकृत अशी तारीख आज जाहीर केली असून तुम्हाला केवळ पुढील 7 ते 8 दिवस वाट पाहायची आहे व त्यानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये या दोन्ही योजनांचे एकत्र पैसे जमा होऊन जातील. याची दक्षता देशभरामधील या दोन्ही योजनेअंतर्गतच्या पात्र शेतकऱ्यांनी घ्यायची आहे. तसेच राज्यामधील शेतकऱ्यांसाठी दुसरी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमची नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची ई केवायसी अपूर्ण असेल तर ती आजच पूर्ण करून घ्या. म्हणजे जर तुम्ही पी एम किसान योजनेच्या हप्त्यासाठी ई केवायसी केली नसेल तर तुम्हाला पी एम किसान योजनेचा हप्ता तर मिळणारच नाही, परंतु यासोबतच नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील तुम्हाला आता जमा करण्यामध्ये येऊ शकत नाहीये. त्यामुळे तात्काळ तुम्हाला या दोन्ही योजनेचे हप्ते वाटप करण्याच्या अगोदर तुमची ई केवायसी आणि इतर सर्व बाबी पूर्ण आहेत का नाही हे एकदा काटेकोरपणे चेक करून घ्यायचे आहे. कारण की आता केंद्र सरकारने अधिकृतपणे या पी एम किसान योजनेच्या हप्त्याच्या वाटपाची तारीख जाहीर केली असून तुम्हाला त्याच दिवशी आता हा हप्ता निश्चितपणे वाटप करण्यामध्ये येणार आहे. तर मग आता तुम्हाला या जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे 5 जुलै रोजी पी एम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये व नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याचे 2000 रुपये असे एकत्र 4000 रुपये तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येतील. अशा प्रकारची अधिकृत अशी माहिती स्वतः केंद्र सरकारने जाहीर केली आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपले चॅनल लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.